तैनात करण्यात आलाय. दरम्यान सध्या किनारपट्टी भागासह बंदरांवरती कशा पद्धतीनं चेकिंग केलं जात आहे, सुरक्षा व्यवस्था कशी राबवली जाते याचा आढावा घेतलाय Amol More यांनी.
दिल्लीत झालेल्या बॉम्बस्फोटानंतर आता Konkan आतल्या कोस्टल लाईनमध्ये किंवा किनारपट्टी भागामध्ये देखील अगदी अलर्ट मोड जारी करण्यात आलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती जे Landing Points आहेत तिथं सध्या तपासणी केली जाते. बॉम्ब शोधक पथक आहे, सोबत Dog Squad देखील आहे आणि Ratnagiri जिल्ह्यासह Konkan आतले जे प्रमुख Landing Points आहेत त्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था देखील वाढवण्यात आलेली आहे, पोलिसांची गस्त देखील वाढवण्यात आलेली आहेत. माझ्यासोबत Ratnagiri शहर पोलीस ठाण्याचे पी I आहेत. सर, साधारणपणे कसं नियोजन सध्या केलं जातंय कोस्टल लाईनमध्ये किंवा अलर्ट कसा दिला गेलेला आहे?
अ, कालच्या दिल्ली बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर पूर्णच राज्यातील यंत्रणा, विशेष करून कोस्टल यंत्रणा सतर्क करण्यात आलेली आहे. अ, पोलीस प्रेझेन्स तसेच Police Patrolling या ठिकाणी वाढवण्यात आलेले आहे. अ, अ, राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून Ratnagiri चा मोठा समुद्र किनारा आहे. समुद्र किनाऱ्याची सुरक्षा व्यवस्था ही अत्यंत महत्त्वाची महत्त्वाची आहे. तसेच Ratnagiri जिल्ह्यातील मिरकरवाडा हे एक प्रमुख बंदर आहे. सध्या मासेमारीचा हंगाम चालू आहे. नेपाळी खलाशी भरपूर प्रमाणात येथे आलेले आहेत. त्या अनुषंगानेही अ, इथं धोक्याची तीव्रता Ratnagiri जिल्ह्यामध्ये मिरकरवाडा बंदरावर जास्त असते. त्या अनुषंगानं अ, घातपात विरोधी तपासणीच्या अनुषंगानं मिरकरवाड्याचे संपूर्ण चेकिंग, तसेच ट्वेंटी फोर बाय सेवन आपल्या इथं मिरकरवाडा चेकपोस्टही असतो. Coastal Patrolling, Coastal Police हे इथं सतर्क असतात आणि आज ह्या पार्श्वभूमीवर रेग्युलर ही प्रॅक्टिस असते. परंतु आजही मोठ्या प्रमाणावर आपण अ, जे जेवढे जेवढे हद्दीतील Landing Points आहेत आणि ब- विशेष करून महत्त्वाची जी बंदरं आहेत, अ, संवेदनशील बंदरं आहेत, त्यांना आपण अ, घातपात विरोधी चेकिंग वगैरे त्यांचं आपण करून घेत आहोत.
नक्कीच. साधारणपणे तसं बघायला गेलं तर अगदी ज्या समुद्रामध्ये बोटी जात आहेत त्यांच्यावरती देखील लक्ष ठेवण्यात आलेलं आहे. कोस्ट गार्ड सध्या अलर्ट मोडवरती आहे. असंच आपण एकंदरीत म्हणू की सर्व ज्या सुरक्षा यंत्रणा आहेत त्या दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झाल्यानंतर अलर्ट मोडवरती आलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून कडक सुरक्षा व्यवस्था वाढवली गेलेली आहे किंवा तपासणी देखील केली जाते. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह Amol More, ABP Majha, Ratnagiri.
एक छोटासा ब्रेक घेतोय बुलेटिनमध्ये. या बातम्यांसह पाहत रहा.